मित्रांनो नमस्कार. विधानसभेमध्ये झालेल्या पराभवानंतरही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची महाराष्ट्रात घोडदौड सुरूच. उद्धव ठाकरेंची मुंबईत मातोश्रीवर झाली चिंतन बैठक. यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत अतिशय मोठ्या प्रमाणात प्रवेशाला होते सुरुवात. ठाकरेंवरचा विश्वास कदापिही श कमी होणार नाही असे म्हणत पुन्हा शिंदे गटाच्या नेत्यांची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सुरू झाली आहे घरवापसी. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या तख्तावरती. जाणून घेऊया कुठे झालाय प्रवेश आणि कुठल्या आहेत निवडणुका सध्या झालेल्या आणि येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ठाकरेंनी काय केले मोठी घोषणा. महाराष्ट्रामध्ये आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आपल्या प्रखर हिंदुत्वाच्या रस्त्यावरती येऊन आता महाराष्ट्रासाठी लढ लढा देणार आहेत. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदुत्व एकत्र प्रखरतेने लढण्यासाठी ठाकरेंनी आदेश दिल्यानंतर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षास प्रवेशाची सुरुवात झाली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केल्याने जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या उद्धव ठाकरेंची घोडदौड अतिशय प्रचंड स्वरूपात सुरू झाली आहे. आज भारत राष्ट्र समितीचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष तस तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण गंगाधर पाटील यांनी आपल्या असंख्य नेत्यांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्याचवेळी शिंदेगटाच्या शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर अस्मिता पाटील यांनी देखील आज उद्धव ठाकरेंची शिवसेना आपलीच असल्याचं म्हणत त्यांनी आता शिवसेना कधीही सोडणार नाही असं म्हटलंय. त्यावेळेस नगरसेविका सरिता नेरकर तथा राज्यात प्रसिद्ध केसरी राजचे संपादक भगवानदादा सोनार, वंचित बहुजन आघाडीचे मोरसिंग राठोड या सबंध नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे उभे राहणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे पडझडीच्या काळात देखील ठाकरेंना पाठिंबा मिळतोय ही अतिशय उल्लेखनीय आणि विशेषणीय बाब म्हणावं लागेल. यामध्ये उद्धव ठाकरेंचा अतिशय विश्वासूपणा आणि ठाकरेंवरती असलेला विश्वास हा कामाला येतोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंची शिवसेना आगामी काळात महाराष्ट्रात प्रचंड प्रमाणात घोडदौड करेल की पुन्हा एकदा अपयश मिळेल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.